नमस्कार मंडळी, मी माधुरी. तर अहोरात्री गावावरून आले होते आणि त्यांनी एवढा सर्व भाजीपाला आणलेला होता. तर यामध्ये बघा कांदे आहेत, ओले कांदे आहेत जे आपल्या शेतामध्ये आत्ताच निघालेले आहेत. आणि रात्री उशिरा पार्सल आल्यामुळं मी काय ते ओपन केलेलं नव्हतं. आणि भाज्या भरण्यासाठी इथे मी कंटेनर ऑर्डर केलेले होते, तर ते पार्सल आलेलं होतं आणि भाजीपाला पण भरपूर सारा आणलेला होता यांनी. तर म्हटलं यामध्ये सर्व आता व्यवस्थित सेट करून ठेवायचा, म्हणून मी इथं पार्सल ओपन करायला घेतलं. तर तुम्ही बघू शकता त्याचं पॅकिंग खरंच खूप घट्ट होतं, त्यामुळे इथे मी चाकू घेतलेला होता. आणि मुलं कसे कात्री खेळायला घेत राहतात, इकडे तिकडे टाकून देतात, तर ते काही मला सापडलेली नव्हती. आणि सकाळी सकाळी म्हटलं भाजीपाला भरायच्या आधी हे पार्सल आपले कट करून घ्यावे, म्हणून इथं मी सर्व पार्सल बघायला घेतलेलं होतं कसं आहे ते. तर चाकूने कट करून मी ते ओपन करत होते. तर मला समजत नव्हतं ॲक्च्युली ती चिकटपट्टी खूप घट्ट होती, त्यामुळे मला पटकन लक्षात नाही आलं की ते कुठून कट करायचं. तर आणि म्हटलं वडून काढावं, तर पिशवीच लगेच माझ्या हातात आली. तर सर्व कंटेनर आतमध्ये पडले. तर इथे मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी हे कंटेनर ऑर्डर केलेले होते, प्लास्टिकचे होते. त्याची क्वालिटी पण खरंच खूप छान होती. आणि ते भाजी जी आपण व्यवस्थित ठेवल्या जातात, कारण ते ट्रान्सपरंट पण आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त उचकतही बसावं लागत नाही आणि लगेच लक्षात येतात की कुठल्या डब्यामध्ये कुठली भाजी भरलेली आहे. त्यामुळे हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर खरंच घेऊ शकतात, त्याची क्वालिटी चांगली आहे. पण साईडला थोडेसे डॅमेज झाले होते दोन तीन माझे, असे चीर पडले होते, कारण ते आणताना त्यांच्याकडून व्यवस्थित नसेल ठेवल्या गेलं किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, त्यामुळे ते थोडंसं असं साईडला टिचल्यासारखं झालं होतं आणि खराब झालं होतं. तर ते काही निघत नव्हतं मला. तुम्ही बघू शकतात माझ्या तोंडाची रिॲक्शन. मी खूप ओढलं पण ते एवढं घट्ट होतं ना, ते कसंच बाहेर निघत नव्हतं. ओढून ओढून मी अक्षरशः दमले होते. एकात एक असं गुंतलेलं होतं, त्याच्यामुळे ते खरंच पॅक बसलेलं होतं. तर इथे मी टिचलेलं तुम्हाला दाखवलेलं होतं की इथं थोडंसं साईडला कट झालेलं आहे आणि नॉर्मल तुटलं होतं, म्हणजे जास्त काही जाणवत नव्हतं ते. तर इथं मी ओढून तोडून कसं तरी काढायचा प्रयत्न करत होते. खूप घट्ट असल्यामुळे ते निघतही नव्हतं. काढण्यातच माझं दहा मिनटं गेले असतील. ओढून काढलं मी आणि नंतर सर्व भाजी मला भरायची होती. सकाळी साईला सोडून आले स्कूलमधून आणि नंतर रात्री उशिरा आल्यामुळे मी भाजी काय भरलेलीच नव्हती, असंच ठेवली होती. कारण गाडीमध्ये येताना भाजी गरम होते आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवली ना तर ती सडून जाते. त्यामुळे शक्यतो मी जर हे गावावरून रात्री आले ना उशिरा, तर थोडीशी फॅनखाली आधी सर्व भाजी अशी काढून सुकायला ठेवत असते, मग जरा वेळाने भरायची किंवा मग सकाळी झाल्यावरती भरायची. त्यामुळे त्यामध्ये जर गरमी तयार झालेली असली तर ते सगळं नॉर्मल रेंजला येतं आणि मग ते आपले भरून ठेवलं तर ते खराब होत नाही, म्हणजे टिकून राहते ती भाजी. तर त्यामुळे म्हटलं आता रात्री ओतून ठेवलेली भाजी आता भरून घ्यावी. तर इथं ते छोटीशी गोणी तुम्हाला दिसत असेल तर यामध्येच बाजरीचं पीठ दिलेलं होतं सासूबाईंनी गावावरून, कारण आता संक्रांत जवळ येते आणि इथं बाजरी माझ्याकडली संपली होती, म्हणून मी आता यांना बाजरीचं पीठ आणायला सांगितलं होतं. तर संक्रांतीसाठीचं पण सर्व दिलेलं होतं, बोरं, ज्वारीचे कणसं, गव्हाच्या ओंब्या, ते सर्व इथं तयारी करायला म्हणजे दिलेलं होतं. कारण इथे जेव्हा मी बाहेर जाते तेव्हा मला शक्यतो सगळं सामान भेटत नाही, ज्वारीची कणसं वगैरे आपल्याला इथं सिटीच्या ठिकाणी भेटत नाहीत. त्यामुळे सासूबाईंनी बोरं ते सर्व दिलं होतं गावावरून येताना, हरभऱ्याचे घाटे ते. तर सगळंच माझं इथं सामान भरून ठेवायचं काम चालू होतं. आणि हा व्हिडिओ ॲक्च्युली कालचा आहे, पण काल मला टाकायला म्हणजे जमलं नाही, थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मी तो आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर बघा इथं मी वाटाणे आधी सोलून ठेवलेले होते आणि आता सध्या वाटाणे स्वस्त झालेले आहेत, त्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला लगेच वाटाणा भेटून जातो. आणि इथं मी तो साफ करून ठेवलेला होता. तर म्हटलं आता पिशवीमध्ये ठेवले की लगेच त्याला कोंब येतात, तर आता डबे आलेच आहेत तर म्हटलं त्यामध्ये ठेवून घ्यावेत. तर इथं मी सर्व असं भाजीपाला व्यवस्थित साफ करून भरत होते, कारण व्यवस्थित साफ नाही केला तर ते लगेच म्हणजे खराब होतो आणि जास्त दिवस टिकत पण नाही. त्यामुळे सगळं व्यवस्थित असं साफ करून मी दरवेळेसच भाजी फ्रीजमध्ये ठेवत असते, पण फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांमध्येच मी ठेवायचे आणि मग मला ते भाजी करायला गेलं की सापडायचीच नाही कुठली भाजी कुठल्या ह्याच्यात भरली, कारण सगळ्याच पिशव्या निळ्या पांढऱ्या काही जास्त नव्हत्या, हिरव्या पिवळ्या अशा पिशव्या असल्यामुळे ते आपल्याला बाहेरून काही लक्षात येत नाहीत की कुठलं काय भरले कशात. म्हणून मी इथं ते सर्व म्हटलं डबेच ऑर्डर करावेत, म्हणून ही डबे मी ऑर्डर केलेले होते. आणि आता खरंच खूप छान झाले आहे. फ्रीजमध्ये सर्व जेव्हा मी भरून ठेवतले ना तेव्हा ते खरंच खूप छान वाटत होतं, दिसायला पण अगदी टापटीप वाटत होतं. आणि लगेच समोर पाहिलं की आपल्याला ही भाजी पण लक्षात येत होती की कुठल्या डब्यामध्ये आपण काय भरले. जास्त उचकायचं बी बसायला वेळ नाही भेटत आणि आपला वेळ पण वाचतो. त्यामुळे शक्यतो जर तुम्हाला असे घ्यायचे असेल तर खरंच चांगले. आणि तुम्हाला जर हे डब्या म्हणजे हवे असतील तर मला कमेंट्समध्ये लिंक्स बोला, मी तुम्हाला लिंक शेअर करील. तर बघा इथे मी मिरच्या वगैरे सर्व गावाकडून आणलेलं होतं आणि सर्व आपला गावाकडला भाजीपाला आहे, अगदी ताजी ताजा हे भाजीपाला आहे, शेतामध्ये भरपूर सारे आहे. आणि ही वांगे ती मम्मीने दिलेली होती, मम्मीच्या शेतामध्ये भरपूर वांगे आहेत. पपई वगैरे पण सगळं गावाकडून आणलेलं होतं. आणि मला तुटीफुटी बनवायची तर त्यासाठी मी पपई पण सांगितलेली कच्ची. तर बघा तुम्ही ठेवल्यानंतर असं छान वाटत होतं, सगळं व्यवस्थित वाटत होतं, कारण जर पिशव्यामध्ये भरलं असतं तर ते पटकन लक्षात येत नाही आणि पसारा दिसतो, म्हणजे सगळंच पॅक झालेलं असतं. तर डबे असल्यामुळे इथे जागा पण थोडीशीच कमी लागली आणि सगळं साहित्य म्हणजे आपले भाजीपाला व्यवस्थित बसला. तर ताज्या ताज्या इथे शेवग्याच्या शेंगा मी लगेच कट करायला घेतल्या आणि म्हटलं स्वयंपाक करताना भाज्या जेव्हा आपण ताज्या ताज्या बनवू तेव्हा त्याची चव चांगली लागते.
त्यामुळे इथे मी लगेच शेवग्याची शेंग बनवायला घेतलेली होती. आणि शेवग्याची शेंग आहोंना तर अजिबातच आवडत नाही, म्हणजे त्यांचं चालू असतं की मला उपवास असेल तरच तो शेवग्याची शेंग बनवून खा, पण म्हटलं चांगलं असतं, कॅल्शियम वगैरे असतं शेवग्याच्या शेंगामध्ये. आणि इथं मी काळ्या मसाल्याच्या शेंगा करायला घेतलेल्या होत्या. तर तुम्ही काळ्या मसाल्याच्या शेंगा कधी केल्यात का कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर त्यासाठी मी इथं वाटण्यासाठी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि खोबरं हे सर्व आपण जे मसाल्यामध्ये म्हणजे नॉनव्हेज वगैरे करताना आपण जे घालतो ना ते सर्व या मसाल्यामध्ये घालायचं आणि छान परतून घेऊन नंतर मग ते बारीक करून घ्यायचं असतं. तर शेवग्याच्या शेंगा म्हणजे भरपूर प्रकारे केल्या जातात. मुगाची डाळ, तुरीची डाळ किंवा सुक्या पण शेवग्याच्या शेंगा खूप छान लागतात. आणि पण इथं मी सुकी भाजी बनवलेली नव्हती, कारण मुलांना जास्त सुक्कं खायला आवडत नाही, म्हणून मी तर वाटणाची भाजी बनवायला घेतलेली होती. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलंच मी इथे काय काय घेतलं होतं ते त्यामध्ये घालायला वाटणासाठी. तर थोडेसे फुटाणेही आपण घालू शकतो, जर फुटाणे नसतील तर हरभऱ्याची डाळसुद्धा तुम्ही त्यासाठी वापरू शकता. यामुळे तर आपली भाजी एकजीव होते आणि डाळीमुळे थोडंसं घट्टपणा त्याला लगेच येतो. तर आता हे थोडंसं परतून द्यायचं, लाल होईपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचं. अद्रक वगैरे सर्व मी यामध्ये घातलेलं आहे. आणि नंतर लाल झाल्यानंतर थोडंसं थंड करून मग बारीक करून घ्यायचं होतं. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने हे आपल्याला सर्व व्यवस्थित करून घ्यायचं होतं. आता तुम्ही क कशा पद्धतीने करतात शेवग्याची शेंगा, कारण प्रत्येक ठिकाणी करण्याची वेगवेगळी पद्धत असते. आणि ह्याचं सूपसुद्धा खरंच खूप छान लागतं. मा जेव्हा माझ्याकडं माझी भाची आली होती तर ते म्हणजे तिचं मी पाहिलं होतं, ते खूप छान असं तिचं सूप ती बनवून द्यायची. लहान बाळांना शेवग्याच्या शेंगाचं सूपसुद्धा पाजतात. सहा महिन्याच्या नंतर जेव्हा आपण बाळाला खायला सुरुवात करतो तेव्हा त्याला अशा पद्धतीचं थोडंसं सूप म्हणजे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण असं थोडं थोडं घालून त्याचं एकदम पातळ सूप बनवून घ्यायचं आणि ते पाजायचं. ते बाळांसाठी खूप पौष्टिक असतं. तर ते मला माहिती नव्हतं एवढ्या दिवस, पण माझी भाऊजाई ते माझ्या भाचीला खायला करून घालायची आणि ते मी पाहिलं जेव्हा, तर मी पण ते सूप तशा पद्धतीने एकदा करून बघितलं. खरंच खूप छान त्याची टेस्ट लागते आणि बाळांसाठी पण खूप पौष्टिक असते ते. तर इथे कांदा मी भाजून घेतला आणि आता मिक्सरला फिरून घ्यायचं होतं. तर फ्रेश अशा ताज्या ताज्या आपल्या शेवग्याच्या शेंगा होत्या, त्यामुळे ते जाड पण होत्या, कारण इथे जर सिटीमध्ये घेतल्या तर एकदम पातळ आणि वाळल्यासारख्या शेंगा भेटतात. तर ह्या खूप मांसावाल्या आणि गावरान शेंगा होत्या. तर हे मम्मीच्या गावाकडं म्हणजे घरी एक झाड आहे भरपूर मोठं, तर मम्मी बोलली होती यावर्षी काही जास्त त्याला शेंगा आलेल्या नाही आहेत, पण थोड्याफार होत्या ते ते मम्मीने तिला थोड्या आणि मला थोड्या अशा मिळून आम्हाला दोघींना पिशवी भरलेली होती. तर सासर माहेर माझं एकाच गावात आहे, त्यामुळे दोन्हीकडून पण मला सामान येत राहतं. आणि मम्मीने हे शेंगा दिलेल्या होत्या. जेव्हा पण आहो गावाला जातात तेव्हा त्यांच्याकडं मात्र माझी मम्मी दरवेळेस एक पिशवी देतेच आणि सासरकडूनही, त्यामुळे दोन्हीकडूनही खाऊ येतो मुलांना.
आणि मुलांची मज्जा होती. पण म मला असं होतं की मी गावातच असल्यामुळे मला जास्त मम्मीकडे राहता येत नाही, कारण मम्मी सारखी दिसत राहते येता जाता, आमच्या शेतावरूनच पुढे जाते ती. आणि मग मला घरचे लगेच बोलत राहतात की तुला मम्मी इथंच दिसते तर तुला का जायचं असतं तिकडे, त्यामुळे मला काय तिकडे जास्त जाता येत नाही. तर असो, इथे मी सर्व मसाला मिक्सरला बारीक करून घेतला. आणि अशा शेंगा जर दोन मिनटं आपण पाण्यामध्ये वाकलून घेतल्या ना तर त्याचं जे म्हणजे बऱ्याच लोकांना ते तुरटपणा वाटतो किंवा कडवटसारखं लागल्यासारखं वाटतात, तर त्यासाठी हे असं करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून मीठ घालून या शेंगा आधी उप वाफलून घ्यायच्या आणि ल पटकन पण शिजून जातात. पण ह्या शेंगा ॲक्च्युली खूप मऊ असल्यामुळे ते लगेच शिजल्या होत्या, जाड होत्या. आणि जेव्हा आपण बाहेर घेतो ते एकदम पातळ आणि ते गावरान शेंगा भेटत नाहीत, थोड्या लांब लांब असतात आणि पातळ असतात. तर ह्या गावठी शेंगा असल्यामुळे खूप जाड होत्या आणि बारक्या बारक्याच होत्या. तर इथे मी दोन मिनटं साईडला ठेवून दिलं ती वाफलायला आणि इथं भाजीची तयारी करायला घेतली. तर इथे म्हणजे वाटणामध्ये मी कोथिंबीर घातलेली नव्हती, त्यामुळे मी आता इथं कोथिंबीर घालायला घेतली. वरती आपण जेव्हा भाजी फोडणी घालून घेतो आणि त्याला तेल वगैरे सुटल्यानंतर मसाल्याला कोथिंबीर घातली ना, ती वरती कोथिंबीर अशी दिसून येते आणि ती छान वाटतं, म्हणजे दिसायला पण ते छान वाटतं. शक्यतो प्रत्येकच वेळेस कोथिंबीर असतं असं नाही, महाग झाली की जास्त काही कोथिंबीर आम्ही वापरत नाही. त्यासाठी मी तर कसुरी मेथी पण घेऊन ठेवलेली होती, तर तेही मी इथं वापरत असते. कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग असं सगळं घालून मी आता हे परतून घेणार आहे. तेल आणि गरम मसाले वगैरे आपले जे घरातला वापरायचा काळा मसाला राहतो ते सर्व इथं मी घालायला घेतलं आणि ते सर्व घालून परतून घेऊन मग नंतर यामध्ये आपले जे वाटण केलेलं आहे तर ते यामध्ये घालून घ्यायचं. छान असं परतून द्यायचं आपल्याला पाच मिनटं, कारण हे तेल सुटेपर्यंत परतलं ना तर आपला मसाला कच्चा वाटत नाही आणि त्या मसाल्याला वाससुद्धा येत नाही. जर आपण जास्त गडबडी करून असं लगेच टाकून दिलं ना साहित्य तर थोडीशी भाजी आपली कच्ची कच्ची असल्यासारखं लागतं, म्हणजे वास येतो थोडं मसाल्याचा. त्यामुळे तुम्ही असं परतून घेऊ शकतात किंवा थोडंसं पाणी घालूनही ती मसाला छान असा शिजवून घेऊ शकतात. तर इथे मी मीठ वगैरे सर्व टाकून घेतलं आणि आणखीन दोन मिनटं ह्याला परतण्यासाठी ठेवलं. तर शिजल्यानंतर हा मसाला मी जे शेंगा आपल्या आधी शिजून ठेवल्या होत्या आणि मी बंद करून ठेवला होता गॅस, तर त्याचं पाणी इथं मी घेऊन थोडंसं मसाला आपल्याला परतून घ्यायचा होता म्हणून मी थोडंसं परत त्याचं पाणी घेऊन छान असं व मसाला परतण्यासाठी ठेवलेला होता. आणि हे मसाला परतून झाल्यानंतर मग हे आपल्याला शेंगा वगैरे त्यामध्ये घालायच्या आहेत. तर आता छान असं हे त्याला तेल वगैरे सुटलं होतं, त्यामुळे म्हटलं चला आता हे भाजी आपण करू शकतो. तर इथे सर्व झालेलं होतं आणि दिवसभर घरामध्ये बायकांना भरपूर सारे कामं असतात.
आपल्याला असं वाटतं की हिला घरामध्ये काय काम आहे, पण दिवस अख्खा कसा मुलांमध्ये जातो आणि घरामध्ये जर मुलं असतील ना तर काय बोलायलाच नको. एक आवरूस तर दुसरं काहीतरी काम त्यांचं तयार असतं आणि खरंच खूप कंटाळा येऊन जातो. पण आता एक गृहिणीची खरंच ही व्यथा आहे की दिवसभर काम करून पण संध्याकाळी तिला एवढंच ऐकायला भेटतं की तू काय केलं, तुला काय काम असतं. तर असं नाही, भरपूर सारं घरामध्ये काम असतं. जरी ती जॉबला जात नसली तरी जॉबपेक्षा दुप्पट घरामध्ये ते काम करत असते. आणि ह्या कामाचं खरं ती मोबदलासुद्धा कधी मागत नाही की द्या मी एवढं क काम करते दिवसभर आणि आता माझा पगार करा किंवा महिना भरला, काहीच नाही. निस्वार्थ काम आपले हे चालू असतं गृहिणींचं. आणि जे खरंच गृहिणी त्यांना हे कंडिशन माहिती असेल. जॉब करणाऱ्या बायकांना शक्यतो या गोष्टींना जास्त माहिती नाही की दुहेरी, आणि भरपूर बायका बी आहेत अशा की ते दुहेरी करतात, जॉब पण करतात आणि घरामध्येही सर्व बघतात. तर खरंच खूप आयुष्यामध्ये स्ट्रगल असते. प्रत्येक गोष्टीला पुढं जायचं म्हटलं तर आपल्याला स्ट्रगल केल्याशिवाय काहीही होत नाही आणि सर्व गोष्टी आपल्याला सहन करूनच पुढे जायचे असतात. तर इथे मसाला छान असा परतलेला होता. तेल वगैरे सुटल्यानंतर मग आपल्याला हे थोडंसं पाणी वगैरे घालून घ्यायचं असतं आणि गरम पाणी शक्यतो भाज्यांना घालायचं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते की भाजीला गरम पाणी करून घालायचं, त्यामुळे आपल्या जे भाजीला कट तयार होतो ना, म्हणजे आपण तरी वगैरे म्हणतो, तर ती टिकून राहते. आणि जर आपण म्हणजे डायरेक्टली थंड पाणी टाकलं ना तर थोडंसं ती भाजी पांढरी झाल्यासारखं होतं. तर मी तर तो तेल पण थोडंसं कमीच वापरते. आहोंना जास्त तेल दिसलं भाजीला की त्यांना आवडत नाही, ते लगेच बडबड करायला सुरू करतात. आणि बडबड काय आपल्या पाचवीलाच पुजली, काही झालं तरी आपल्यालाच आप ऐकून घ्यावं लागतं. आणि हे काय माझ्यासाठी नवीन नाही, ते रोजच आमचं चालू असतं. आता काल पण मी ते पार्सल ओपन करताना हे बडबड करत होते की तुझं रोजच काही ना काही पार्सल येत राहतं, तुला सारखंच काहीतरी घ्यायचं असतं, एवढं कशाला खर्च करत राहते, कशाला रोजच तुला पार्सल लागते. पण जाऊ द्या, कारण जेव्हा आपण आपण काही घेतो असो तेव्हा ते मी असं काही वेगळं नव्हतं, त्यामुळे व्यवस्थित असं माझं भाजीपाला वगैरे सेट झाला. आणि आता मग ते चांगलं दिसल्यानंतर मग त्यांचं काही नसतं, पण सुरुवातीला जेव्हा एखादं पार्सल घरी येतं तेव्हा मात्र ते लगेच बडबड करायला सुरू होतात की कशाला पार्सल लागते तुला, सारखे सारखं घेत राहते काही ना काही. तर तुमचं पण असंच होतं का? इथे भाजी झालेली होती आणि भाजीसोबत आता मी भाकरी करायला घेतली होती. तर मुलं तर काय भाकरी खात नाहीत, त्यांच्यासाठी मी चपात्या बनवून घेतलेल्या होत्या. आणि आमच्या दोघांसाठी गरम गरम भाकरी, कारण ज्वारीची भाकरी जेव्हा थंड झाली ना तर चांगली लागत नाही, म्हणून मी तर ज्वारीची भाकरी आम्हाला दोघांना खायला म्हणजे जेवणाच्या टायमिंगला. आता हे ड्युटीवरून येताना दीड नाही तर दोन वाजताच येतात, त्यामुळे सकाळपासूनच मी भाकरी काय बनवायला घेत नाही, थोडंसं उशिरा बनवायला घेते मी एकच्या नंतरच, म्हणजे गरम गरम भाकरी खायला चांगली वाटते. तर ज्वारीचं पीठ म्हणजे आपण भाकरी जास्त दिवसाचं पीठ झालेलं असेल तर गरम पाणी करूनही टाकू शकतो आणि नसेल तर आपले लगेच भाकरीही येते.
बाजरीचं पीठ पण होतं, पण बाजरीचं पीठ थोडंच असल्यामुळं मी ते संक्रांतीसाठी ठेवलं होतं आणि ते ज्वारीच्या भाकरी करायला घेतल्या. तर ज्वारीचे पीठ खूप दिवसाचं झालेलं होतं. गेल्या वेळेस पण मी खूप दिवसाचं पीठ होतं ते संपलं, कारण मुलं जास्त भाकरी खात नसल्यामुळं थोडं जरी पीठ आणलं तरी कोणीच खात नाही त्याला, मग ते बऱ्याच दिवस पीठ राहून जातं. त्यामुळे मी तर ज्वारीचं भाकरी तर मुलांना अजिबातच आवडत नाही, आम्ही दोघंच भाकरी खातो. तर मुलांना इथं शेवग्याच्या शेंगा आणि चपाती दिलेली होती मी, ती जेवायला बसले. आणि आता आमच्या दोघांसाठी भाकरी ते तयारी करायला घेतली होती मी. आणि आहोंना कडक भाकरी खूप आवडते, त्यांचं असतं चालू की मला कडक भाकरी करत जा, म्हणजे मला ते आवडते. तर त्यांच्यासाठी तर मला कडक भाकरी करायची होती. पण झालं असं की मी तव्यावरती ठेवली आणि विसरूनच गेले की भाकरी करायला ठेवलेली म्हणून. तर भाकरी पूर्ण ती करपून गेलेली होती. परत त्यांचा ओरडा खाल्ला. हे आपलं रुटीन चालूच राहतं, जसं कामांचं रुटीन असतं तसं ते ओरडा खायचं पण माझं रुटीन झालं आहे. प्रत्येक गोष्ट काही झालं की ते हां आपल्यालाच ओरडून खायचं. तर बाहेर मी ते कपडे वगैरे सर्व वाळायला टाकलेले होते आणि वरती टेरेसला मुलं जायची भीती वाटते, डायरेक्टली टेरेस आहे, त्यामुळे लगेच बाहेर मी थोडं थोडं अधूनमधून बघत असते खिडकीतून की टेरेसवरती कोणी आहे का नाही, कारण मुलांना भीती वाटते आणि ओपन टेरेस आहे तिथं, तर लहान असल्यावर त्यांना काही समजत नाही की वरती जायचं नाही वगैरे, त्यामुळे भीती वाटत राहते त्या मुलांची. त्याचं दार वगैरे बंद असतं पण मुलांचं चालू राहतं ना सारखं खेळत खेळत इकडं पळ तिकडं पळ, त्यामुळे थोडीशी भीती वाटते. तर इथे मी भाकरी करायला घेतली. आता छान असं पीठ मळून घेतलं, म्हणजे भाकरीचं कसं राहतं आपल्या पिठावर राहतं, आपण किती पीठ मळतो त्यावरती भाकरी छान अशी येत राहते. तर शक्यतो तुला भाकरीचं पीठ आपल्याला दोन्ही हाताने अगदी दोन मिनटं पाच मिनटं असं मळून घ्यायचं असतं. दोन हाताने मी काय मळून घेत नाही, पण एक हाताने जास्त वेळ मळून घेते, त्यामुळे आपली भाकरी चांगली होते. तर सुरुवातीला असं थोडं साईडला हात लावून भाकरी गोल करून घ्यायची आणि मग नंतर दोन्ही हाताने आपल्याला थापून घ्यायची असते. तर आता भाकरी काहीच कोणासाठी नवीन नाही, सर्वांना भाकरी करण्याची पद्धत माहिती आहे. पण हे जुनं पीठ झाल्यामुळे त्याची भाकरी लवकर येत नव्हती आणि ज्वारीचं पीठ लगेच खराब होतं, म्हणजे जास्त दिवस टिकत नाही, त्याला लगेच म्हणजे चिकटपणा त्याचा कमी होतो. त्यामुळे शक्यतो ग ज्वारीचं पीठ आपल्याला लागेल तसं दळलेलं बरं असतं. पण हे पीठ पण मी गावावरून आणलं होतं. गावावरून येताना गाडी येते आणि गाडीत मग ते सर्व साहित्य मी गावावरून आणते. ज्वारी, गहू, बाजरी सगळं आपल्या घरचंच आहे, त्यामुळे इथे मी आम्ही नवीन काय असं विकत वगैरे काही घेत नाही. किराणा तेवढा आपला इथं फक्त भरला जातो, बाकी सर्व साहित्य गावावरून आणत असते मी. तर डाळी वगैरे घरच्या आहेत, तूर आहे, हरभरा, मूग, उडीद हे सगळं घरी होतं, त्यामुळे ते डाळी सगळ्या मी घरूनच बनवून आणत असते. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये सर्व डाळी वगैरे बनवून घ्यायच्या आणि उन्हाळी कामं पण घरीच करत राहतो. मग ते सर्व इथं गाडीत नंतर येताना घेऊन यायचं. तर इथे ज्वारीची भाकरी करायला घेतली, छान अशी आपली भाकरी झालेली होती. तर तुम्ही बघू शकतात. जर व्हिडिओ आपले तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्यावरती तुम्हाला माझं नोटिफिकेशन येणार आणि आपल्या व्हिडिओ लगेच तुम्हाला समजले जातील की व्हिडिओ अपलोड झाला म्हणून. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.